स्वागत आहे मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये. तुम्हालाही मित्रांनो गाजराचा हलवा बनायचा आहे, परंतु किसण्याचा कंटाळा येतो, तर अशा पद्धतीनं बिना किसता बनवा गाजराचा A1 हलवा. यासाठी साहित्य सर्वप्रथम स्क्रीनवर दिलेलं साहित्य घ्यायचं आहे. त्याच्यानंतर लाल भडक गाजर आणायचे आहेत बाजारातून, त्याला सोलून घ्यायचं आहे, स्किन काढून घ्यायचं आहे. गाजर हे डोळ्यासाठी अत्यंत उपयुक्त असल्याने मित्रांनो ही रेसिपी नक्की मध्ये आधी घरी बनवत जावा. आता गाजरांना चाकूने गोल गोल असं कट करून घ्यायचं आहे, तुकडे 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 करायचे आहेत. छान गोल गोल तुकडे झाले, cut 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 तुकडे करायचे आहेत, गोल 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 कापून घ्यायचे आहेत मित्रांनो. तुम्ही त्याला हवे तशा पद्धतीनं कट करू शकता. मी असं गोल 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 कट केलंय एकदम सोप्या पद्धतीनं मित्रांनो, ना किसण्याचा झंझट आहे, एकदम छान पद्धतीनं असे गोल तुकडे करून घ्यायचे आहेत. काजू, बदाम, ड्रायफ्रूट्स हे पण बारीक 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 कट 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 करून घ्यायचे आहेत. आता गॅसवर कुकर ठेवायचा मित्रांनो, त्यात तुपात आता थोडंसं कडकडत झालेलं आहे तूप, कडकड आवाज आला की त्यामध्ये सर्व गाजराचे तुकडे जे आहेत ते टाकून घ्यायचं आहे. 15 मिनटं मित्रांनो खरपूस भाजायचे, असा कलर चेंज झाला आणि छान असा वास आला की मित्रांनो याला काय करायचं आहे, यामध्ये 3 कप दूध टाकायचं अगदी बरोबर.
मित्रांनो, याला आता झाकण लावून 3 शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला. उकळी आलेली आहे. त्यामध्ये काजू, बदाम, ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत आणि थोडेसे गार्निशिंगला शेवटला ठेवायचे आहेत. छान उकळी आलेली आहे. आता कुकर बंद करून 3 शिट्ट्या देऊन, शिट्टी झालेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि 15 ते 20 मिनिटांनी एक स्मॅशर घेऊन असं कचर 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 मित्रांनो एकदम बारीक करायचं आहे. झाला आपला गाजराचा हलवा आहे. इतका सोप्या पद्धतीने बनतो मित्रांनो, अवश्य करून पहा. आपण दिलेल्या सपोर्टमुळे मित्रांनो छान व्ह्यूज आलेले आहेत चॅनलवरती. आपण चॅनलला माझी रेसिपी आवडल्यास मित्रांनो चॅनलवरती लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अशा पद्धतीनं झालेला आहे गाजराचा हलवा तयार, रेडी टू सर्व. शेवटी साखर आणि पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे. पाणी असं आटलं, झाला आपला गाजराचा हलवा एकदम तयार, रेडी टू सर्व. आता यात थोडीशी वेलची पावडर, बस, आणि खायला रेडी. येस, अप्रतिम. Thank you मित्रांनो. Like, share and subscribe. Thank you.